एका गावात दोन चोर राहत होते. ते प्रत्येक दिवशी चोरी करत आणि आलेले धन तीन हिस्सेमध्ये वाटून घेत. आपापला हिस्सा स्वतःसाठी व एक हिस्सा ईश्वराला ठेवत. असे खूप दिवस चालत होते. एके रात्री ते चोरीसाठी दुसऱ्या गावात निघाले. बरीच वेळ भटकंती करूनही सुद्धा त्यांना काही चोरी करण्याची संधी मिळाली नाही. ते दोघेही थकून एका मंदिरात बसले. तेथे त्यांना एक साधू संत मंदिरामध्ये झोपलेले दिसले. त्यांनी संताला उठवले व म्हणाले की काही असेल तर द्या, नाहीतर मारून टाकू तुम्हाला. संतांनी त्यांना विचारले तर ते चोरांनी सांगितले की आम्ही चोर आहोत, आम्ही चोरी करतो. हे ऐकून संत म्हणाले, तुम्ही करता ते चांगले आहे की वाईट आहे याचा विचार कधी केला आहे का? चोर म्हणाले, आम्ही चांगलेच करतो, कारण आम्ही चोरी करून जे धन मिळवतो ते आम्ही तीन हिस्स्यामध्ये वाटतो. एक भाग आम्ही घेतो, एक एक भाग आम्ही घेतो आणि तिसरा भाग ईश्वराच्या चरणी अर्पण करतो. हे सगळे ऐकल्यावर संत त्यांचे जवळील एक जिवंत कोंबडा काढतात आणि त्यांना दिला व म्हणाले, आज तुम्ही काहीही चोरी करू शकले नाहीत, त्यामुळे तुम्ही हा कोंबडा देऊ शकतो, तुम्हाला हा कोंबडा देऊ शकतो, बाकी माझ्याकडे काही नाही. पण आता चोरापुढे प्रश्न पडला की आता याचे हिस्से कसे करायचे? ते दोघेही चोर आश्चर्यचकित झाले. संतांनी त्यांना आशय समजावून सांगितला की चोरी हा जगण्याचा पर्याय नाही. तुम्ही कष्टाची कमाई करून त्यातील एक हिस्सा ईश्वरचरणी ठेवता, ते खरे सार्थक आहे. हे सगळे म्हणणे ते चोराला पटले आणि ते दोघेही संतांना नमस्कार करून चोरी सोडून द्यायचा निर्णय करून तेथून निघून गेले. तात्पर्य, पापाची कमाई दुःखाचे कारण बनते, तर कष्टाची कमाई मानसिक सुख, शांतता आणि आत्म्याला सुख देते. तुम्हाला ही कथा आवडली तर लाईक करा, कमेंट करा आणि अशीच नवीन नवीन गोष्टी ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.